एकदा क्लासमेटची बॅट घ्या. हा, क्लासमेटची बॅट घ्या. एकदा बॅट बोला, एकदा बोला ना. एक तुम्ही हे बोला एकदा. बद्दल बोला दोन शब्द.
आम्ही बोलतो.
राईट उभी. आज पारध येते, आज पारध येते. दरवर्षी प्रमाणा जे हिडंबा उत्सव राहत ते दरवर्षी आम्ही पूर्ण बाहेरून येणारे गावातले जे जायले बाहेर शिकाले बाहेर नोकरी करासाठी, पण हिडंबा यात्रेसाठी बाहेरून जे बी लोक आहे ते कोणत्या सणाला येणार नाही, पण हिडंबा असो किंवा पोळा असो त्या याला रिकामपण करून सार्वजनिक सार्वजनिक या याला उत्सव घेता. अशा हिशोबाने मी पारध याच्या हिशोबाने मी सगळ्याच जे आहे त्याचं स्वागत करू शकत नाही, पण त्याचं अभिनंदन करतो असं मी विनंती करतो.
अशा प्रकारे खेळ खेळण्यात येतो. अनेक प्रकारचे खेळ मुद्दल काटे खेळणे हे दरवर्षीप्रमाणे खेळले जात आहे. आणि तसेच बोला.
अरे राजकीय लोकांचं घ्या.
घेतलं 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 ना घेतलं. या पारदच्या हिडंबा यात्रा महोत्सवामध्ये सगळ्या अठरा पगड जातीचे लोक मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत असतात. ले सगळ्या सुद्धा लेकीबाळी आवर्जून या उत्सवामध्ये सहभागी होता. हा पारंपरिक धार्मिक सोहळा मोठ्या उत्साहात पारध नगरीमध्ये दरवर्षी साजरा होत असतो. यावर्षी आमच्या गावावर दुःखाचं सावट आहे, परंतु परंपरा आहे ती पुढे नेली पाहिजे म्हणून जड अंतकरणाने का होईना परंतु ही परंपरा पुढे नेण्याचं काम हे अठरा पगड जातीचे लोक पारदवासीय मोठ्या थाटामाटाने करत असताना मोठ्या उत्साहात हा ही परंपरा जपत असताना लोक दिसत आहे. मोठ्या धार्मिक भजनी मंडळ, मुद्दल, रथ, पालखी असा बरगच कार्य धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी या निमित्ताने दोन तीन दिवस चालू असतो. उद्या मोठ्या प्रमाणामध्ये कुस्त्यांचा दंगली या पारदला या ठिकाणी होत असतात. पुढे गावाच्या पलीकडे मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे आणि सर्वांनी यात्रेचा या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद. धन्यवाद.
त्याच प्रकारे आपण गावकऱ्यांची प्रतिक्रिया पाहत आहोत.
नमस्कार. ही जी आपली हिडिंबा यात्रा आहे, या यात्रेनिमित्त जे सर्व लोक आले त्यांचं मी पारदर्शीचं मनापासून स्वागत करतो. आणि ही जी यात्रा चालत आलेली आहे, पारंपरिक यात्रा आहे. आणि मला जे दोन शब्द बोलून दिले त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
आता आपण पाहत आहात की हिडिंबा मातेची अकराळ विक्राळ प्रतिकृती आणि एकीकडे मल्लखांब खेळला जात आहे. आता सध्या तुम्हाला आपले कॅमेरामॅन कृष्णा लोखंडे हिडिंबा मातेची अकराळ विक्राळ प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ही आहे पारधीतील हिडिंबा माता. हिडिंबा मातेची लोक बाहेर पूजा करतात. अरे बाहेरून येणारे भाविक इथे दर्शन घेऊन नवस बोलतात. कॅमेरामॅन कृष्णा लोखंडे मला हिडिंबा मातेची मूर्ती दाखवण्याचा जवळून प्रयत्न करत आहे.
अरे चला रे, पुढे चला रे. अरे चला, पुढे चला. अरे चला, पुढे चला.